लोहा कंधार मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार एकनाथ दादा पवार यांची जाहीर सभा कलंबर येथे आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी उपस्थित माजी जिल्हा परिषद सदस्य रंगनाथ भुजबळ, विधानसभा सहसमन्वयक बालाजी परदेशी, माजी सरपंच रावसाहेब भोपळे पाटील, देव पांडागळे साहेब, मोहनराव सोरगे, विक्रम कदम सर, युवासेना तालुका प्रमुख गजानन मोरे, महेश आवलवार, कैलास मेहेर, भोजजी गोरे, बाळू तुपेकर, गणेश सोरगे, पिंटू मरमट, संजय शिरा, शंकर सोरगे, सदाशिव सोरगे, कृष्णा गोरे, ज्ञानेश्वर सोरगे, नितीन सोरगे, पांडुरंग करडे व महाविकास आघाडीतील सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. गावातील नागरिक बालाजी परदेशी, माजी जिल्हा परिषद सदस्य कैलास नेर, भुजाजी गौरे, मनोहर करडे, पिटू मरमट, एकनाथ दादा पवार मतदारांना बोलत आहोत. लबाडाच्या धासाला बळी पडू नका. हे कीड मतदारसंघाला, या मतदारसंघाला लागलेला डाग पुसून काढायचा आहे. लोहा कंधारला अंधारातून आधारातून बाहेर काढण्यासाठी आपणाला मशाल पेटवायला लागणार आहे. लोहा कंधारचा विकास हा मशालीच्या माध्यमातून होणार आहे. आगडब बाबाचं दर्शन घेऊन आलो मी, आगडब बाबाच्या साक्षीनं या गावाचा विकास करेल असं मतदारांना संबोधित करताना एकनाथ दादा पवार यांनी म्हटलंय.
आमचे मामा बंडूसिंग ठाकूर, आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद सदस्य आमचे बालू भैया परदेशी, त्याचबरोबर रंगनाथजी भुजबळ, शिवशंकरजी धोंडगे, मोहनराव सोरगे, आमचे मामा रावसाहेब पाटील भोपाळे, गजानन मोरे, दिनेश मोठे, कैलास पाटील, महेश अण्णा औलवार, भोजाजीराव गोरे, तिरुपती घोरबांड, किशोरसिंग चंदेल, मनोहरराव गाडेकर, शिवाजीराव वाकडे, पप्पू बघेले, जयपाल बघेले, प्रल्हाद घोरबांड, त्याचबरोबर व्यासपीठावरील सर्व सन्माननीय उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आमचे पांगऱ्याचे सरपंच चंद्रकांत गोरबाण, सकारामजी आणि उपस्थित सर्व गावकरी बंधूंनो, खर तर मला भैया कलंबर हे काही माझं गाव आहे असं मला वाटते. मला आठवते की गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये कलंबरच्या पासून 5 वर्षामध्ये किमान 100 वेळा कलंबरला येणारा एकनाथ पवार आहे, लक्षात ठेवा, 100 वेळा. आणि जो माणूस निवडणुका आल्या की मग कलंबकरांची आठवण येते, मग सोयरा आठवतो, मग कार्यकर्ता आठवतो. आणि माझी तुम्हाला विनंती आहे की फक्त निवडणूक एका निवडणूक कलंबरचे संबंध असणाऱ्यांना आपल्याला त्याला हद्दपार करायचे डोक्यात ठेवा, लक्षात ठेवा. निवडणुकीला अवघे 3 दिवसाचा काळ उरलेला आहे आणि 3 दिवसाच्या काळामध्ये हा माणूस गावागावामध्ये जातोय, लोकांना वेगवेगळ्या पद्धतीच्या आमिष दाखवण्याचा प्रयत्न करतोय. काही लोकांना दादागिरी, दहशत, तुझ्या गाड्या लावाल, पोलीसची कंप्लेंट कर, लोकांच्या मध्ये प्रचंड दहशतीचं वातावरण निर्माण करतोय.
माझी तुम्हाला विनंती आहे, लक्षात ठेवा, 20 तारखेला 100% परिवर्तन या मतदारसंघामध्ये होणार म्हणजे होणारच आहे. आणि 20 तारखेच्या माध्यमातून आपल्याला ज्या माणसाने 25 वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केलं म्हणतोय, परंतु या मतदारसंघामध्ये 25 वर्षामध्ये खोट्या आश्वासनाशिवाय आपल्या सगळ्यांना काही दिलं नाही, हे आपल्या डोळ्यासमोरचा इतिहास आहे, लक्षात ठेवा. मला ज्यावेळी महेश अण्णा आणि बालूभाया सांगत होते, त्याला उस्माननगरचा रस्ता झाला पाहिजे, एसबीआयची बँक आहे इथं मंजुरी असून आपण वंचित आहे. महेश अण्णांनी आणि बालूभैया आणि गावकऱ्यांना एवढं सांगतो, आणि ह्या गोष्टी तर आधीच जायला पाहिजे होत्या. आणि मी तुम्हाला आज सांगतो, आगडम बाबाचं दर्शन घेऊन मी या ठिकाणी आलोय. तुम्हाला आगडम बाबाच्या साक्षीने मी सांगतो, या गावाला आगडम बाबाच्या माध्यमातून तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्याची जबाबदारी माझी आहे, लक्षात ठेवा. आणि आज बाबाच्या आशीर्वादाने मी तुम्हाला एवढं सांगतोय, या ठिकाणची जी एसबीआय असेल उस्माननगर आणि या ठिकाणचा रस्ता आहे, हे रस्ता देण्याची जबाबदारी माझी आहे, लक्षात ठेवा. आणि मी तुम्हाला आज अभिवचन देतो. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, आज ज्या पद्धतीने दोघं बहीण भाऊ लढतायत आणि जो माणूस गावामध्ये कलंबरला येऊन गेला की नाही माहित नाही, भैया दौरा झाला का कलंबर?
कारखान्यावर घेतले की
कारखान्यावर कार्यक्रम घेतला. हा कारखाना कधी होता? कलंबरकरांनी माझी विनंती आहे, तुमच्या घरामधला आणि तुम्ही किती जण कारखान्यात होते हात वर करा. एवढे कारखान्यात होते. मला खरं सांगा, कारखाना बंद पडला तेव्हा कारखान्याचा चेअरमन कोण होता? बंद पडला, बंद बंद. चिखलकर का चिखलीकर? हा, चिखलकर. हा चिखलकर. मला त्या नाव आठवल्यासारखं वाटत नाही. चिखलकर होता. या चिखलकरने ह्या कारखान्याची वाट लावली. आणि काल कारखान्यामध्ये का नाटक करणे, हा नाटक करायला एक नंबरचा माणूस आहे, लक्षात ठेवा. आता फसू नका नाटकाला. त्यांनी काल सांगितले की मी कारखाना चालू करतोय. मला एकच गोष्ट लक्षात ठेवा, आज मी व्यासपीठावर बोलतोय, माझं वचन माझं बोलणं तुम्ही रेकॉर्ड करा. हे निवडणुकीला दिलेलं गाजर आहे, लक्षात ठेवा. हे लबाडाचं अवतरण आहे. असल्या लबाडाच्या अवतरणाला फसू नका. मी तुम्हाला आज सांगतो, मी गेले 5 वर्ष जेव्हा मतदारसंघामध्ये फिरतोय, बालूभैया साक्षीदार आहेत. आमचं दुर्दैव होतं, माझ्या निवडणुकीचा नारळ फोडण्याच्या आधी कलंबरच्या कारखान्याचा पहिला गळीत हंगाम करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं असतं. परंतु मामा, रावसाहेब मामा, चिंता करू नका.